नमस्कार मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. आज आपण C T E T परीक्षा सामाजिक शास्त्र या विषयासंबंधी काही महत्त्वाच्या प्रश्नांचा सराव घेणार आहोत. चला तर मग सुरू करूया. प्रश्न पहिला आहे, सामाजिक अध्ययन पढ़ाने का मुख्य उद्देश्य क्या है? पर्याय दिलेले आहेत पहा. तथ्यों को याद कराना, नागरिक चेतना विकसित करना, केवल परीक्षा पास कराना, जानकारी रटवाना. पहा मित्रांनो, या ठिकाणी पर्याय निवडत असताना केवल हा निगेटिव्ह शब्द आहे असे जर पर्यायामध्ये असतील तर ते आपलं उत्तर नसते. अशा पर्यायांना आपण टाळलं पाहिजे परीक्षेमध्ये. तर या दिलेल्या चार पर्यायापैकी आपल्या पर्यायाचं जे उत्तर आहे, आपलं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक बी हे उत्तर आहे. कारण सामाजिक अध्ययन विद्यार्थ्यांना जबाबदार नागरिक बनवते, समाजातील कर्तव्य व अधिकारांची जाणीव निर्माण करून देते आणि म्हणून आपल्या या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक बी हे होईल. चला पुढचा प्रश्न पाहू. सामाजिक अध्ययन का स्वरूप कैसा होता है? केवल सैद्धांतिक, व्यावहारिक, समन्वयित, सीमित. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, समन्वित. कारण इतिहास, भूगोल व नागरिकशास्त्र यांचा समन्वय असतो यामध्ये, म्हणून समन्वित असं म्हटलेलं आहे. तर चला प्रश्न क्रमांक तीन पुढे पाहूया. सामाजिक अध्ययन में अनुभव आधारित शिक्षण का अर्थ है? बघा आता सामाजिक अध्ययन में अनुभव आधारित शिक्षण का अर्थ है, अर्थ विचारलेला आहे मित्रांनो. तर बघा, पुस्तक पढ़ना, रटंत विद्या, करके शिकना, लिखकर याद रख याद करना. पहा मी सांगितल्याप्रमाणे C T E T परीक्षा पेपर सोडवत असताना या ठिकाणी काही महत्त्वाचे शब्द आपल्याला लक्षात ठेवावे लागतात. आता या ठिकाणी रटंत, रटंत हा निगेटिव्ह आहे. त्यानंतर लिखकर याद करना, याद करना हा शब्द सुद्धा निगेटिव्ह शब्द आहे आणि म्हणून असे जर शब्द पर्यायामध्ये येत असतील तर ते आपलं उत्तर होत नाही. या ठिकाणी या चार पर्यायापैकी आपलं जे उत्तर आहे तर ते पर्याय क्रमांक सी आहे. कारण विद्यार्थी स्वतः कृती करून ज्ञान प्राप्त करत असतो आणि म्हणून करके शिकना हे या पर्याय आपल्या प्रश्नाचं पर्याय होईल. चला पुढचा प्रश्न पाहूया. मानचित्र भूगोल पढ़ाते समय मानचित्र का प्रयोग क्यों आवश्यक है? मानचित्र बघा पर्याय दिलेले आहेत, समय बचाने हेतु, रोचकता बढ़ाने हेतु, स्थानिक समझ विकसित करने हेतु, अंक बढ़ाने हेतु. तर या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो पर्याय क्रमांक सी. कारण दिशा, अंतर व स्थान ओळखण्यासाठी मानचित्राचा उपयोग होतो आणि म्हणून स्थानिक समज निर्माण करण्यासाठी याचा उपयोग होतो. चला इतिहास शिक्षण का मुख्य उद्देश है? इतिहास शिक्षण का मुख्य उद्देश है. पर्याय दिलेले आहेत तिथियां याद कराना, अतीत से सीख लेना, युद्ध पढ़ाना, राजा रानी याद कराना. बघा, या ठिकाणी पर्याय दिलेले आहेत मित्रांनो. तर या ठिकाणी इतिहास शिक्षण त्याचा जे उद्देश आहे ते उद्देश विचारलेला आहे. कारण इतिहास आपण कशासाठी शिकतो की भूतकाळातील झालेल्या चुका टाळण्यासाठी आणि भूतकाळातील जे काही अनुभव आहेत ते आपले अनुभव वर्तमान काळ सुधारण्यासाठी आपल्याला उपयोगी पडतात आणि म्हणून आपण इतिहास शिकत असतो. तर या ठिकाणी आपल्याला या या प्रश्नाचं उत्तर होईल आपलं की पर्याय पर्याय क्रमांक बी. चला, पुढचा प्रश्न घेऊया. नागरिक शास्त्र का मुख्य लक्ष्य है? कानून रटना, अच्छे नागरिक बनाना, शासन चलाना, राजनीति सिखाना. तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचा पर्याय क्रमांक उत्तर होईल मित्रांनो पर्याय क्रमांक बी, अच्छे नागरिक बनाना. म्हणजे नागरिक शास्त्राचा मुख्य उद्देश जे आहे तर तो मुख्य उद्देश आहे चांगले नागरिक बनवणे, लोकशाही मूल्यांची जाणीव निर्माण करून देणे, हा उद्देश आहे. चला, पुढचा प्रश्न पाहूया. निम्न में से कौन सा कौशल सामाजिक अध्ययन से विकसित होता है? स्मरण शक्ति, आलोचनात्मक चिंतन, लेखन गती, गणना. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, आलोचनात्मक विचार. म्हणजेच काय की विद्यार्थी समस्या समजून विचारपूर्वक निर्णय घेतो, यालाच आपण आलोचनात्मक विचार असं म्हणतो. चला, पुढचा प्रश्न पाहूया. प्रोजेक्ट विधि का मुख्य लाभ क्या है? समय बचता है, रुचि बढ़ती है, पाठ छोटा होता है, परीक्षा आसान होती है. तर या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी. कारण पर्याय क्रमांक बी रुचि बढ़ती है म्हणजेच विद्यार्थी सक्रिय होतात आणि शिकण्यामध्ये त्यांना रस निर्माण होतो आणि म्हणून आपल्या पर्यायाचं जे उत्तर आहे ते रुचि बढ़ती है, पर्याय क्रमांक बी हे उत्तर आहे. चला, पुढचा प्रश्न. समूह कार्य से विद्यार्थियों में क्या विकसित होता है? प्रतियोगिता, सहयोग भावना, भय, आलस्य. आता या ठिकाणी भय आणि आलस्य हे दोन निगेटिव्ह शब्द आहेत मित्रांनो, त्यामुळं हे आपले उत्तर होणार नाहीत. तर या ठिकाणी आपलं उत्तर होईल बघा पर्याय क्रमांक बी, सहकार्य भावना म्हणजे सहयोग भावना, एकमेकांशी समन्वय साधण्याची सवय लागते आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर होईल. चला, पुढचा प्रश्न.
सामाजिक अध्ययन में चर्चा विधि का उद्देश्य है. सामाजिक अध्ययन में चर्चा विधि का चर्चा विधि का उद्देश्य है शोर मचाना, विचारों का आदान प्रदान, समय व्यर्थ करना, उत्तर लिखवाना. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो पर्याय क्रमांक बी, विचारों का आदान प्रदान. म्हणजेच या ठिकाणी विचाराची देवाणघेवाण होते, विद्यार्थी मते मांडण्यास शिकतात आणि म्हणून आपलं हे उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न. सामाजिक अध्ययन का संबंध किससे नहीं है? नहीं हा शब्द या ठिकाणी महत्वाचा आहे. आपण प्रत्येक शब्द प्रश्न वाचन करत असताना प्रत्येक शब्दाकडे लक्ष दिलं पाहिजे. तर सामाजिक अध्ययन का संबंध किससे नहीं है म्हटल्यावर पर्याय दिलेले आहेत समाज, पर्यावरण, गणितीय सूत्र, मानव जीवन. तर या ठिकाणी प्रश्न क्रमांक अकराचं उत्तर होईल पर्याय क्रमांक सी, सामाजिक अध्ययन मानवी जीवनाशी संबंधित आहे, म्हणून पर्याय क्रमांक सी हे आपलं उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न बघूया. मानचित्र शिक्षण से क्या विकसित होता है? कल्पना, स्थानिक बोध, स्मरण शक्ती, लेखन. तर याचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, स्थानिक बोध. भौगोलिक समज वाढते याच्यामुळे, कशामुळे? मानचित्रामुळे. आणि म्हणून याचं उत्तर आहे आपलं की पर्याय क्रमांक बी, स्थानिक बोध. चला पुढचा प्रश्न. प्राथमिक स्तर पर सामाजिक अध्ययन का उद्देश्य है. प्राथमिक स्तर पर सामाजिक अध्ययन का उद्देश्य है गहन अध्ययन, जिज्ञासा उत्पन्न करना, परीक्षा तयारी, नोट्स बनवाना. पहा मित्रांनो, या ठिकाणी काही प्रश्न जे आहेत ते प्राथमिक स्तरावर आपण गहन अध्ययनासाठी आपण सामाजिक विज्ञानाचा अभ्यास करत नसतो, परीक्षेच्या तयारीसाठी पण करत नसतो, नोट्स बनवण्यासाठी पण करत नसतो. तर याचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक बी आहे. कारण या ठिकाणी आपण जे अभ्यास करत असतो विद्यार्थ्यांमध्ये शिकण्याची आवड निर्माण करण्यासाठी हा विषय ठेवलेला असतो आणि म्हणून जिज्ञासा उत्पन्न करणं हे या प्रश्नाचा आपला पर्याय होईल. चला पुढचा प्रश्न बघू. सामाजिक अध्ययन में आई सी टी का उपयोग क्यों किया जाता है? समय काटने के लिए, विषय को रोचक बनाने हेतु, लिखने से बचने हेतु, शोर के लिए. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो पर्याय क्रमांक बी, विषय रंजक करण्यासाठी दृकश्राव्य साधनामुळे समज सोपी होते आणि विषय रंजक वाढतो, विद्यार्थ्यांना कंटाळा येत नाही आणि म्हणून I C टीचा उपयोग आपण सामाजिक शास्त्र विषय शिकवत असताना केला पाहिजे. तर या ठिकाणी आपल्या प्रश्नाचं उत्तर जे आहे ते पर्याय क्रमांक बी होईल. चला पुढचा प्रश्न पाहूया.
मूल्य शिक्षणाचा संबंध कशाशी आहे? मूल्य शिक्षा का संबंध किससे है? ज्ञान से, व्यवहार से, अंक से, परीक्षा से. तर या ठिकाणी आपलं जे उत्तर आहे ते उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक बी, चांगल्या सवयी आणि नैतिकता विकसित करण्यामध्ये मूल्य शिक्षणाचा फार महत्त्वाची भूमिका आहे. आणि म्हणून या ठिकाणी आपल्या प्रश्नाचा पर्याय जे आहे ते बी हे हे आपलं उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न बघूया. सहगामी उपक्रम म्हणजे पाहता या ठिकाणी सहगामी क्रियाएं किससे बढ़ावा देती है? रटंत, अनुभवात्मक सीख, बोझ आणि थकान. या ठिकाणी रटंत हा शब्द निगेटिव्ह आहे मित्रांनो. असा जर शब्द दिसला तर ते आपलं उत्तर होऊ शकत नाही. आणि याचं उत्तर आहे बघा पर्याय क्रमांक बी, अनुभवात्मक सीख म्हणजेच शिकणे अधिक प्रभावी होते त्यामुळे, आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न. सामाजिक अध्ययन में मूल्यांकन का उद्देश है. बघा आपण सामाजिक शास्त्र शिकवत असताना विद्यार्थ्यांचं मूल्यांकन करतो म्हणजे परीक्षा घेतो. कशासाठी परीक्षा घेतो आपण? डर पैदा करना, प्रगती जानना, दंड देना, तुलना करना. तर याचं उत्तर आपलं काय होईल मित्रांनो? याचं उत्तर होईल पर्याय क्रमांक बी, त्या विद्यार्थ्याची प्रगती जाणून घेण्यासाठी, विद्यार्थ्याची क्षमता समजून घेण्यासाठी आपण काय करत असतो की मूल्यांकन करत असतो. म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न पाहूया. शिक्षण में प्रश्नोत्तर विधि का लाभ है? एकतर्फा संवाद, सक्रिय भागीदारी, शांती, अनुशासन. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होईल मित्रांनो बी, सक्रिय भागीदारी. कारण प्रश्नोत्तर पद्धतीमुळे विद्यार्थी सहभागी सक्रिय सहभाग घेतात आणि विद्यार्थी विचार करायला शिकतात आणि म्हणून हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न पाहूया. सामाजिक अध्ययन में स्थानिक स्थानीय उदाहरण क्यों जरूरी है? सरलता हेतु, समझ विकसित करने हेतु, समय बचाने हेतु, पाठ छोटा करने हेतु. तर या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक बी, समज विकसित करणे हेतु, समज विकसित करणे हेतु. आणि मग पहा या ठिकाणी विषय जर वास्तवाशी जोडला तर तो समजायला अधिक सोपा होतो आणि म्हणून सामाजिक अध्ययन में स्थानीय उदाहरण क्यों जरूरी है या प्रश्नाचे उत्तर होईल पर्याय क्रमांक बी. चला पुढचा प्रश्न.
लोकतांत्रिक मूल्य सिखाने का सर्वोत्तम तरीका है. पर्याय क्रमांक ए भाषण, पर्याय क्रमांक बी चर्चा, पर्याय क्रमांक सी अनुशासन आणि पर्याय क्रमांक डी दंड. दंड हा शब्द या ठिकाणी मित्रांनो निगेटिव्ह शब्द आहे. असे शब्द आपल्याला ओळखायचे आहेत परीक्षेमध्ये पेपर देत असताना. तर या ठिकाणी आपलं जे उत्तर आहे ते पर्याय क्रमांक बी आहे, चर्चेद्वारे, म्हणजे चर्चा. विद्यार्थी खुलेपणानं मत मांडतात, चर्चा होते आणि म्हणून लोकतांत्रिक मूल्य शिकवणे का सर्वोत्तम तरीका है चर्चा. सामाजिक अध्ययन में परियोजना कार्य से क्या विकसित होता है? पर्याय आहे डर, आत्मविश्वास, आलस्य, भ्रम. या ठिकाणी आपण सांगितलं होतं अगोदर डर हा शब्द काय आहे की निगेटिव्ह आहे आणि असे प्रश्न असा जर पर्याय असेल तर आपण ते परीक्षेला घेत नसतो. तर पहा या ठिकाणी पर्याय क्रमांक ए डर, पर्याय क्रमांक बी आत्मविश्वास, पर्याय क्रमांक सी आलस्य, पर्याय क्रमांक डी भ्रम. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर होईल पर्याय क्रमांक बी आत्मविश्वास. पुढचा प्रश्न बघूया. प्रश्न क्रमांक बावीस, शिक्षक की भूमिका होनी चाहिए निर्देशात्मक, मार्गदर्शक, कठोर, निष्क्रिय. तर या ठिकाणी आपले जे उत्तर आहे मित्रांनो ते पर्याय क्रमांक बी मार्गदर्शक, कारण शिक्षक विद्यार्थ्यांना योग्य दिशा देत असतात आणि म्हणून मार्गदर्शक हे आपलं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. अनुभव आधारित अधिगम के सिद्धांत पर आधारित है. अनुगम आधारित अधिगम के सिद्धांत पर आधारित है. पर्याय आहेत व्यवहारवाद, रचनावाद, आदर्शवाद, यथार्थवाद. तर या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो रचनावाद. विद्यार्थी स्वतः ज्ञान तयार करतो आणि म्हणून त्यामुळे रचनावाद हे आपलं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न. सामाजिक अध्ययन में चर्चा क्यों जरूरी है? समय पास करने के लिए, विचार स्पष्ट करने के लिए, मनोरंजन के लिए, परीक्षा के लिए. तर या ठिकाणी आपलं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक विचार स्पष्ट करने के लिए. संकल्पना स्पष्ट होतात, गैरसमज दूर होतात आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर होईल. सामाजिक अध्ययन में मूल्यांकन होना चाहिए, निरंतर, अंत में, कभी कभी, केवल लिखित. या ठिकाणी प्रश्नपत्रिका सोडवित असताना केवळ हा शब्द कसा आहे बघा, निगेटिव्ह आहे. निगेटिव्ह असलेले शब्द आपलं उत्तर होऊ शकत नाहीत, ही गोष्ट लक्षात ठेवा मित्रांनो पेपर सोडवत असताना. तर आता राहिलेले तीन पर्याय आहेत, तीन पैकी आपलं कुठलं उत्तर आहे ते पाहूया आपण. निरंतर आहे का, अंत में, कभी कभी काय आहे पाहूया आपण. तर या ठिकाणी आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक ए, कारण शिकण्याची प्रगती ही सतत तपासली जाते आणि म्हणून पर्याय क्रमांक ए हे आपलं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न. सामाजिक अध्ययन का संबंध किस जीवन कौशल से है? नेतृत्व, संवाद, सहयोग, उपरोक्त सभी. तर या ठिकाणी या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो उपरोक्त सभी. कारण संवाद, सहकार्य व नेतृत्व यामुळे काय होते, सामाजिक अध्ययनामुळे विकसित होत असते आणि म्हणून उपरोक्त सभी हे आपलं उत्तर होईल. चला पुढचा प्रश्न. प्रश्न क्रमांक सत्तावीस. सीखने की प्रक्रिया में शिक्षक की भूमिका है? नियंत्रक, सहयोगी, निर्णायक, दंडदाता. तर या ठिकाणी आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी, सहयोगी म्हणजे सहकारी. शिकण्याच्या प्रक्रियेत तो विद्यार्थ्यांना साथ देत असतो आणि म्हणून शिक्षकाची भूमिका जी आहे ती या ठिकाणी सहयोगी हे आपलं या प्रश्नाचं उत्तर आहे. चला पुढचा प्रश्न पाहूया. सामाजिक अध्ययन क्यों आवश्यक है? नौकरी हेतु, जीवन कौशल हेतु, अंक हेतु, परीक्षा हेतु. तर पहा मित्रांनो, आपण सोशल सायन्स का शिकत असतो, तर त्याचं उत्तर आहे मित्रांनो की जीवन कौशल विकसित करण्यासाठी आपण समाजामध्ये योग्य वर्तन शिकण्यासाठी आपण सामाजिक अध्ययन करत असतो आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर होईल या ठिकाणी. छात्र केंद्रित शिक्षण का अर्थ है? पहा, विद्यार्थी केंद्रित शिक्षणाचा अर्थ काय आहे? शिक्षक सक्रिय, छात्र सक्रिय, पाठ्यपुस्तक सक्रिय, परीक्षा सक्रिय. तर या ठिकाणी याचं उत्तर जे आहे मित्रांनो पर्याय क्रमांक बी. कारण छात्र केंद्रित शिक्षा म्हटल्याच्या नंतर शिक्षक, पाठ्यपुस्तक आणि परीक्षा या ठिकाणी गौण ठरतात. विद्यार्थी महत्त्वाचा आहे. सर्व काही विद्यार्थी विद्यार्थी हा केंद्रबिंदू असतो. विद्यार्थी शिकण्याचा केंद्रबिंदू असल्यामुळे विद्यार्थी केंद्रित शिक्षण असं त्याला म्हणतात आणि म्हणून पर्याय क्रमांक बी हे आपलं उत्तर होईल. चला प्रश्न क्रमांक तीस. सामाजिक अध्ययन में सर्वश्रेष्ठ अधिगम होता है? सुनने सुनने से, देखने से, करने से, रटने से. तर या ठिकाणी आपलं प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो पर्याय क्रमांक सी. कारण सामाजिक अध्ययनामध्ये आपण बऱ्याचशा गोष्टी काय करत असतो माहिती आहे का, करून शिकत असतो. अनुभवातून मिळालेले ज्ञान हे टिकाऊ असते आणि म्हणून कर करणे से हे आपल्या या प्रश्नाचं उत्तर आहे.
तर मित्रांनो, हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला त्याबद्दल धन्यवाद. अजूनही तुम्ही जर का आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. तसेच घंटीचं जे बेल आयकॉन आहे ते सुद्धा प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून पुढील येणारे नवीन व्हिडिओ आपणास त्याची नोटिफिकेशन मिळेल. तसेच C T E T परीक्षेचा अभ्यास करणाऱ्या सर्व विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद. थांबूया या ठिकाणी.